मंडळी, आज आपण कोकण स्पेशल फणसाची भाजी कशी करायची ते बघणार आहोत. मी ही जी भाजीची पद्धत दाखवली आहे त्यामुळे फणसाची जी ओरिजिनल चव आहे तीच भाजीला येते. भरमसाठ मसाले न वापरतासुद्धा, कांदा लसूण न वापरतासुद्धा ही भाजी चविष्ट आणि सुंदर होते. अगदी सोपी अशी ही पद्धत आहे, तेव्हा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. नमस्कार मंडळी, ऋतुराधा रेसिपीजमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. चला रेसिपीला सुरुवात करू. आता आपण पहिला फणस चिरून घेऊ. छोटे छोटे भाजीचे फणस बाजारात सहज मिळतात. आता फणस चिरणे जरा जिकिराचे काम आहे, म्हणजे किचकट काम आहे. चांगलं तेल लावून घ्यायचं, गोडं तेल लावायचं सुरीला, हाताला आणि फणस चिरून घ्यायचा. त्याच्या पहिला मी चार भाग करते, नंतर परत छोटे छोटे भाग करून त्याची सालं काढून घ्यायची आणि हे जे बारीक काप आहेत त्याचे पाण्यामध्ये भिजवत ठेवायचे, म्हणजे फणस काळा पडत नाही. हे बघा, अशा पद्धतीनं मी ह्याची सालं बाजूला काढून घेतलेली आहेत आणि उरलेल्या फणसाचे बारीक काप करून घेतलेले आहेत. सध्या बाजारामध्ये टीन फणससुद्धा मिळतो, असाच बारीक चिरून टीनमध्ये पॅक केलेला फणस मिळतो, त्याचीसुद्धा भाजी तुम्ही करू शकता. ऑनलाईन किंवा कुठल्याही फूड स्टोअरमध्ये हे सहज उपलब्ध असतं. आता ह्याची जी बी आहे ती मी बी बाजूला केली आणि त्याचं साल आपल्याला काढून घ्यायचं आहे. ह्या ज्या आटल्या आहेत त्यासुद्धा शिजून येतात आणि भाजीमध्ये चवीला छान लागतात. हे बघा, मी साल बाजूला करून ठेवलं. आता आपल्याला कडधान्य घ्यायचं आहे. आता मी इथं ओले भिजवलेले मोड आलेले हरभरे घेतलेत. तुम्ही त्याच्याऐवजी वाल किंवा हिरवे वाटाणे किंवा चवळी, भिजवलेली चवळीसुद्धा वापरू शकता. आता कुकरच्या भांड्यामध्ये मी चिरलेला फणस आणि मोड आलेले भिजवलेले हरभरे घातले. अगदी किंचित पाणी घालून तीन शिट्ट्या करून हे शिजवून घेतलं. तुम्ही बघू शकता आपला फणस व्यवस्थित शिजला आहे. आता भाजी करायला घेऊ. ह्या भाजीला तेल जरा जास्त लागते. एक तीन चमचे तेल मी गरम केलं, त्यामध्ये मोहरी घातली. मोहरी तडतडल्यावर हळद, हिंग, चवीनुसार तिखट, चवीनुसार मीठ आणि शिजवलेला फणस यामध्ये घातलेला आहे. आता मिश्रण चांगलं परतून घ्यायचं. बारीक चिरलेला गूळ दोन चमचे घालायचा, कोथिंबीर घालायची आणि अर्थात कोकणी पदार्थ म्हणजे ओलं खोबरं आलंच, ओलं खोबरंही घालायचं. मिश्रण चांगलं परतून घ्यायचं आणि एक मिनिटाकरता चांगली दणकून वाफ द्यायची. चला, छान दणकून वाफ आलेली आहे. तुम्ही बघू शकता आपली छान फणसाची भाजी तयार झाली. तुम्ही बघितलं आहे इथं मी मसाला कुठलाही वापरला नाही, फक्त तिखट मीठ घातलेलं आहे, ओलं खोबरं भरपूर घातलेलं आहे. तसेच मी यामध्ये कांदा, टोमॅटो, लसूण याचाही वापर केलेला नाही. त्यामुळे काय होतं, फणसाची जी चव आहे तीच ओरिजिनल चव आपल्या भाजीला येते आणि ही भाजी सुंदर होते. साधी सोपी अशी ही रेसिपी आहे. तुम्हाला कशी वाटली ही रेसिपी? आवडली असेल तर लाईक करा आणि हो मंडळी, असे मस्त मस्त खाण्यासाठी स्वस्थ रहा आणि स्वस्थ राहण्यासाठी असेच मस्त मस्त खात राहा.
त्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा, कारण अशा साध्या सोप्या पण चविष्ट रेसिपी आम्हीच आमच्या चॅनलवर नेहमीच दाखवत असतो. ही रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.